सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मागे असलेल्या सामाजिक वनीकरण विभागाच्या जैवविविधता उद्यानात आज अचानक लागलेल्या आगीत उद्यानातील झाडे जळून खाक झाली आहेत. पाहूयात. आगीचा भडका शासकीय विश्रामगृहापर्यंत पोहोचला होता. मात्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांच्या मदतीनं आणि कुडाळ नगरपंचायतीच्या अग्निशामक बंबाच्या सहाय्यानं आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलं. मात्र या ठिकाणी इमारत अथवा माणसांचा वावर नसल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. सिंधुदुर्ग नगरी येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मागे सामाजिक वनीकरण विभागाच्या अखत्यारीत असलेलं जैवविविधता उद्यान आहे. या उद्यानातील सुके गवत काढलं जात नसल्यानं दरवर्षी या भागात वणवा लागतो. उद्यानामध्ये विविध औषधी आणि दुर्मिळ झाडांची लागवड करण्यात आली होती. मात्र या उद्यानाकडे वृक्ष लागवड झाल्यापासून कुणाचंच लक्ष नसल्यानं हे उद्यान बेवारस असल्यासारखंच आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.